सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या अजून करमेना, भाग 40. हो बाबा. माया, तुझी नाटकाची प्रॅक्टिस अजून किती दिवस आहे? बाबा, अजून फक्त 15 दिवस. अच्छा. राजू, अगं कुठे आहेस? प्रज्वल आवाज देत होता. मी इथेच आहे, मुलांचं आवरत होते. बच्चा कंपनी, बाय. प्रज्वल त्यांना बाय करायला आला. मी आले मुलांना बसमध्ये सोडून. राजश्री बाहेर निघाली. प्रज्वल डोकं पकडून तिथेच बसला. काय रे, काय झालं? टेन्शनमध्ये का आहेस? त्याला तसं बसलेलं बघून विश्वासरावांनी विचारलं. काल त्या सुब्रह्मण्यबद्दल बोललो होतो ना, त्यांचा आत्ता मेसेज आला. ते येत आहेत या आठवड्यात. त्यांना घरी यायचं आहे. त्यांना नाही तरी किती म्हणू? दादा, बोलवा त्यांना या रविवारी. प्रज्वलचं बोलणं ऐकून माया म्हणाली. अगं पण तुझं नाटक. रविवारी सुट्टी असते आणि एक दिवस घेतील ते सांभाळून. माया, thank you. तुझ्यामुळे एका मोठ्या संकटातून वाचलो मी. त्यांना नाही म्हणू शकत नव्हतो. त्यात काय एवढं दादा? फक्त स्वयंपाक काय करायचं आहे याची लिस्ट द्या, म्हणजे तसं एकदा बनवून बघते मी. चालेल, मी त्यांना विचारून घेतो तसं. राजू आली तर तिला सांग मी आहे खोलीत म्हणून. आज जरा उशिरा जाईल ऑफिसला. खुश होत प्रज्वल म्हणाला. माझं खाणं झालं, मी जरा फिरून येतो. विश्वासराव उठले. तू खाऊन घे आणि लवकर चल, अर्जुन मायाला घाई करत म्हणाला. माझं लेक्चर 9 वाजता आहे, वेळ आहे अजून. माया म्हणाली. माझं ऑफिस पण 9 वाजताच आहे. मग तुमचं तुम्ही जा ना. नक्की? हो, माया हसत म्हणाली. अजून तर माझं आवरून व्हायचं आहे. जरा आवरते, मेकअप करते आणि मग येते. काही गरज नाही, 10 मिनिट देतो आहे. जशी असशील तशी निघ, अर्जुन धमकी देत म्हणाला. प्रज्वल कुठे गेला? तेव्हाच आत आलेल्या राजश्रीने विचारलं. तो तुमच्या खोलीत आहे, त्याने तुला लगेच बोलवलं आहे. अर्जुनने तिला निरोप दिला. बरं, तुम्ही निघालात का? हो. माया, पोटभर नाश्ता केलास ना? आणि डब्बा घेऊन जा बरं. तुझं झालं की बाहेर ये, मी गाडी काढतो तोपर्यंत. अर्जुन तिथून निघाला. मी माझी बॅग घेऊन येते, माया राजश्रीला सांगून निघाली. खोलीत गेल्यावर तिने आणलेला नवीन ड्रेस घातला. ओठांवर पुसटशी लिपस्टिक लावली आणि ती खाली पळाली. गाडीत अर्जुन तिची वाटच बघत होता. तिच्यावर चिडण्यासाठी उघडलेलं तोंड तिला बघून मिटले.
बेल्ट लावून देऊ का? अर्जुनने माया गाडीत बसताच तिला विचारले. नको, मला येतो लावता, माया पटकन म्हणाली. बरं, तुझी नाटकाची प्रॅक्टिस किती वाजता सुरू होते? गाडी सुरू करत अर्जुनने विचारलं. 12 वाजता, लेक्चर संपलं की. म्हणजे आपल्याकडे वेळ आहे, अर्जुन गाडीचा वेग वाढवत म्हणाला. कशासाठी वेळ आहे? मी जर आत्ता कॉलेजमध्ये गेले नाही ना तर माझं डिफॉल्टर लिस्टमध्ये नाव येईल. जाऊ दे मला, माया पॅनिक होऊन ओरडू लागली. तिच्याकडे लक्ष न देता अर्जुनने गाडी एका रेस्टॉरंटजवळ उभी केली. उतर, मला उशीर होतो आहे, माया चेहरा फुगवून म्हणाली. उतरली नाहीस तर उचलून बाहेर काढेल, अर्जुनने धमकी दिली. धुसफूस करत माया बाहेर आली. अर्जुनने तिचा हात पकडला आणि कोपऱ्यातल्या टेबलजवळ तो तिला घेऊन बसला. वेटरला त्याने ऑर्डर दिली आणि ऑर्डर दिल्यावर अर्धा तास इकडे यायचं नाही अशी ताकीदही दिली. माया तो काय करतो आहे ते बघत होती. वेटर निघून गेल्यावर अर्जुनने मायाकडे बघितले. आता मला सांग, तू जे काल बोललीस अजूनही तुझ्या मनात तेच आहेस? अर्जुनने गंभीरपणे विचारले. मला नाही आठवत मी काय बोलले ते, मान खाली घालत माया म्हणाली. माया प्लीज मस्करी नको. मस्करी मी नाही करत, तुम्ही केली आहे माझी. आधी नाही म्हणायचं आणि आता असं वागायचं. कारण मला तेव्हा नव्हतं वाटत की. काय वाटत नव्हतं? नाही सांगू शकत. हे बरं आहे. <clears throat> याला काय म्हणतात माहिती आहे का? मायाने वैतागून विचारलं. काय? स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. माया असं म्हणताच अर्जुनला हसू आलं. तो जोर जोरात हसू लागला. मी जोकर आहे का? मला बघितलं की नेहमी हसत असतात. तुला राग आला असेल तर सॉरी. मी तुझ्यावर हसत नव्हतो. आपला विषय भरकटतो आहे. आधी माझ्या काही प्रश्नांचं उत्तर दे, मग आपण हसण्यावर चर्चा करू, अर्जुन म्हणाला. बोला. तू खरंच माझ्या प्रेमात आहेस? खोटं कसं पडतात? माया, मी तुझ्या योग्यतेचा नाहीये. तू माझ्यावर प्रेम करून सुखी नाही राहू शकत. अर्जुनचा सिरियस मोड परत ऑन झाला होता. याच्या आधी तरी कुठे सुखी होते? माझं सर्व सुख माझे आईबाबा त्यांच्यासोबत घेऊन गेले, माया खिन्नपणे म्हणाली. नको असं बोलूस. तुला माझं सत्य समजलं तर तू मला नजरेसमोर उभंही करणार नाहीस. सांगून तर बघा. वेळ आल्यावर सांगेन. एक विचारू? मायाने हळूच विचारले. हो. तुम्हाला मी आवडते का?
कॉफी पिऊन घे, उशीर होतो आहे. कॉफीचा कप तोंडाला लावत अर्जुन म्हणाला. तुझं नाटक कधी आहे? सांगितलं ना 15 दिवसांनी. मी पैसे पाठवतो तुला, नाटकाचे 4 पास घेऊन ठेव. अर्जुन म्हणाला. 4? मी, बाबा, तुझे काका, प्रियांश, सॉरी 5 लागतील. पार्थ पण येईल ना त्याच्या प्रियेला भेटायला. प्रिया? मायाने विचारले. अनु, अर्जुन असं म्हणताच मायाला हसू फुटलं. दोघंही सारखेच आहेत. मला वाटलं नव्हतं पार्थसारखा नमुना कुठे असेल म्हणून. प्रत्येकासाठी देवाने कोणता ना कोणता नमुना बनवलेला असतो, माया टोमणा देत म्हणाली. निघा आता, उशीर होत असेल प्रॅक्टिससाठी. अर्जुन असं बोलताच मायाने घड्याळात बघितलं. बघा झाला उशीर, म्हणून मी नको म्हणत होते. मायाने बडबड करायला सुरुवात केली. मी तुला घेऊन इथे आलो आहे, त्यासाठी thank you म्हणायचं सोडून भांडते कुठे? अर्जुनचं बोलणं ऐकून माया गोरीमोरी झाली आणि तिथून उठली. अर्जुनही तिच्या मागे निघाला. कॉलेज संपल्यावर कुठेच जाऊ नकोस, मी येतो न्यायला. अर्जुनने मायाला कॉलेजजवळ सोडलं. ती तशीच जाते आहे म्हटल्यावर त्याने तिला हाक मारली. जाताना बाय नाही का करत? केलं की असं? मग? माया गोंधळली होती. तेही सांगायचं का? ओके. तुम्ही कसं बाय करता? मायाला आपला ग्रुप कसा बाय करतो ते आठवलं. तिने हात पुढे केला. अर्जुनने तिचा हात हातात घेतला. तो मऊ स्पर्श त्याला हवाहवासा वाटला. मायाने हलकेच त्याच्या हातावरून हात सोडून घेतला. हात पूर्ण सोडवायच्या आधी अर्जुनने हलकेच तिच्या हातावर ओठ टेकवले. त्याच्या ओठाच्या स्पर्शाने माया बावरली. तिने पटकन हात सोडून घेतला आणि ती कॉलेजच्या दिशेनं वेगाने चालत सुटली. तिचं बावरणं पण अर्जुनला खिळवून गेलं. हा असा असतो का प्रीतीचा पहिला स्पर्श? अर्जुन ऑफिसला गेला खरा, पण आज त्याचं कामात मन लागत नव्हतं. मायाची अवस्था देखील काही वेगळी नव्हती. आज पहिल्यांदाच तिचे संवाद चुकत होते. नाटकात अर्जुनचं नाव आल्यावर मात्र मल्हार वैतागला. माया, तुला बरं वाटत नसेल तर तू ब्रेक घे. घेतला तरी चालेल. काय चालवलं आहेस तू? सॉरी, चुकून झालं, परत नाही घेणार नाव, माया म्हणाली. आणि परत नाटक सुरू झालं.
संध्याकाळ होत आली तशी माया अर्जुनची वाट बघू लागली. दर 10 मिनिटांनी ती मोबाईल बघत होती. अर्जुन दिवसभरात एखादा मेसेज करेल असं तिला वाटत होतं, पण त्याचा मेसेज आला नाही. त्याने ती चिडली. आज चिडायचं जरी ठरवलं तरी चिडता येत नव्हतं. त्याच्या ओठांचा स्पर्श अजूनही हाताला जाणवत होता. अंगावर रोमांच फुलत होते. फायनली प्रॅक्टिस संपली. माया लगबगीनं बाहेर आली. अर्जुन तिची वाटच बघत गाडीला टेकून उभा होता. त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर हसू उमललं. तिच्या पाठी आलेला अनुचा चेहरा मात्र उतरला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.